केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे आणि तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि सर्व पूरपीडितांना शासनाने तात्काळ आर्थिक नुकसान भरपाई व मदत जाहीर करावी, यासाठी किनवट तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने नायब तहसीलदार किनवट यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष के सूर्यकांत रेड्डी, शहराध्यक्ष गिरीश नेमानिवार, के मूर्ती, सिराज जिवानी, सुभाष बाबुळकर, अंबादास पाटील, शेख इम्रान, चांदसाब, अभय महाजन, लक्ष्मीपती दोनपिल्लीवार, सुभाष बाबू नायक, अब्दुल खलीद, नाका मुंशी, जवाद आलम, वसंत राठोड, संदीप निखाते, शेख शादुल्ला, शेख परवीन, फारुख बाबा, शरद कोतपिल्लेवार, अनिल बंगाळे, मुजाहिद शेख आणि माधव खेडकर उपस्थित होते. आधुनिक तंत्रज्ञानाचे जनक भारतरत्न माजी पंतप्रधान श्री राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत द्या, अजय पाटील कदम, युवा सेना तालुका प्रमुख यांची मागणी. तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत तात्काळ द्यावी, तसेच अशी मागणी युवा सेना तालुका प्रमुख अजय पाटील कदम यांनी प्रशासनाकडे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे आज तारीख वीस रोजी करण्यात आली आहे. पंधरा, सोळा, सतरा ऑगस्ट रोजी संपूर्ण किनवट व माहूर तालुक्यात अतिवृष्टी झाली. या दोन तालुक्यातील काही मंडळात ढगफुटी झाली. नद्या, नाले, ओढ्यांचे पाणी शेतामध्ये शिरल्यामुळे संपूर्ण पिके उद्ध्वस्त झाली. शेतातील साहित्य पाण्यामध्ये वाहून गेले आहे. घराची पडझड झाली आहे. बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत तात्काळ जाहीर करावी. पशुधन दगावलेल्या शेतकऱ्यांना देखील एक लाख रुपयाची मदत करावी. अतिवृष्टीने वाहून गेलेल्या पुलांचे, रस्त्यांचे जलद गतीने काम करावे. येत्या एक महिन्याच्या आत बाधित शेतकऱ्यांना मदत करावी, या मागणीचे निवेदन युवा सेनेचे तालुका प्रमुख अजय कदम पाटील, विधानसभा प्रमुख दया पाटील, बालाजी मेश्राम, आतिश शिंदे, सुनील पवार, राहुल बेंद्रे, अजय शिंदे, दिलीप पवार, विवेक शिंदे, यांनी तहसीलदार यांना निवेदन दिले आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.